साडेतीन किलोमीटरचा रस्ता, दोन हजार पायऱ्या, डोक्याचा घाम पायच्या नखाला पोचत नाही, रायगडाचं महत्व कळत नाही का? आम्ही रोपणी चार मिनिटात गडावर आलो. एक ते एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढताना तुमची आमची दमछाक झाली की नाही? डोक्याचा घाम पायच्या नखाला पोचतो, हातात एक लिटरची पाण्याची बॉटल असते, बॉटल आणतो आणि गडावर येतो. मनात प्रश्न पडतो, एक लिटरची बॉटल नंतर आम्ही दमलो, एवढा मोठा दगड आणला तरी कुठून? हा दगड खालून वरती आणणे शक्य आहे का? शक्यच नव्हतं. राजाने पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराज यांची होती. आज स्वदेश फाउंडेशन आपल्या गावात योजना राबवतो ना, राजाने काय केलं, चौऱ्याऐंशी पाचच्या टाक्या अकरा तलाव खोदण्यात आले. टाकी तलाव खोदत असताना त्यातून जो दगड निघाला इमारती बांधल्या. म्हणजे पिण्यासाठी पाणी, बांधकामासाठी दगड, एका तीरमध्ये दोन पक्षी मारले. तुम्ही तुमचं घर बांधता वापरता का हो? सिमेंट, वाळू, रेती. मग आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकराने ह्या बांधकामात काय वापरलेलं आहे? गुळ, चुना आणि सिस, लीड वापरून रायगडाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे बघा. पण ह्याच आज तुमच्या मनामध्ये प्रश्न पडतो, रायगड त्या काळात असा दिसत होता का हो? नव्हता. याच्यावरती लाकडी छत होतं. छतावरती कुमाराने घडवलेल्या कुंभाराची कौलं, आतमध्ये पैठणी, मखमली कापड, स्मशान दिवे, कावदिवे पेटवण्यात आले होते. दहा मे अठराशे अठराला कर्नल पॉर्टर आणि मेजर हॉल ह्या दोन ब्रिटिश अधिकाऱ्याने किल्ल्याच्या दक्षिणेला आपलं दारुकोठार आहे, त्याखाली पोटल्याचं डोंगर आहे, पोटल्याच्या डोंगरावरती लांबपाल्याच्या तोफा चढून रायगडाचा दक्षिणेचा दारुकोठार उद्ध्वस्त करून टाकला. एवढा भीषण स्फोटक घडला. अकरा दिवस रायगड जळत होता. त्या जळण्यामध्ये जेवढ्या जेवढ्या लाकडी सागोली बांधकाम होती अकरा दिवसात जळून गेली. आता फक्त आपल्याला दगडी बांधकामं पाहायला मिळतात. पण मनात एक प्रश्न पडतो, आज रायगडच नव्हे तर महाराष्ट्रात महाराजांची तीनशे पासष्ट गडकोट पाहायला जा, रायगडासारखी अवस्था पाहायला मिळते. राजस्थानला राजपूतांचे गडकोट पाहायला जा, सगळे सुशाबूत पाहायला मिळतात. जर का महाराणा प्रतापांचा चित्तोडगड सोडला तर बाकी सगळे शाबूत. मग त्यांचे सगळे शाबूत आणि आपले उद्ध्वस्त का? तर तिथले जे राजपूत होते हे ब्रिटिशांना शरण गेले, झुकले, वाकले, हात पत्करली, अहो भिंती वाचवल्या, माना वाकवल्या, म्हणून गडकोट शाबूत पाहायला भेटतात. आपले मराठे कधी कोणासमोर झुकले नाही, वाकले नाही, लास्टपर्यंत लढा दिला. गडकोटांची अवस्था अशी पाहायला मिळते. पुढे एक म्हण म्हटली जाते, अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, व अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही, ही मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे. कारण घासलाय विना धार नाही तरवाळीच्या पातीला, घासलाय विना धार नाही तरवाळीच्या पातीला, आणि मराठ्यांशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बघा आता जे शिवभक्त रोपे केबल कारने गडावर येतात ही किल्ल्याची मागची बाजू, जे शिवभक्त पायी मार्गाने गडावर येतात दोन हजार पायऱ्या चढून ही किल्ल्याची समोरची बाजू. म्हणजे आपण रायगड किल्ल्याच्या मागच्या बाजूनी रायगडाच्या बाल्य किल्ल्यामध्ये म्हणजे अतिशय महत्वाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. येताच तुम्हाला एक अशी आडवी भिंत पाहायला मिळते. या आडव्या भिंतीच्या आतमध्ये एका लाईनमध्ये तुम्हाला इथे महाल पाहायला मिळणार आहे, सहा महाल पाहायला मिळणार आहे. या महालांना इतिहासामध्ये राणी वसाहत म्हणण्यात आलेलं आहे. तुमच्या मनात आता काय प्रश्न पडेल, गडावर सहा महाल मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या तरी किती होत्या? आपल्या राजांच्या राण्या आठ होत्या. सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवरबाई, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई. राजांच्या राण्या किती होत्या? आठ होत्या. महाल किती आपण इथे पाहतो? सहाच पाहतो. मनात प्रश्न पडतो, राजांच्या उर्वरित दोन राण्या राहायच्या कुठे? राजांच्या पटराणी सईबाई होत्या. छत्रपती संभाजी महाराज दोन वर्षाच्या असताना एक दुर्दैव असं घडलं, राजगडावरती त्यांचं निधन झालं. म्हणजे आपल्या मराठ्यांची दुसरी राजधानी रायगडा त्यांना बघता आला नाही. राष्ट्रमाता राजमातांना उतरत्या वयात रायगडाचं वरचं हवामान वातावरण मानवत नव्हतं, आजारी पडायच्या. यासाठी आपल्या राजांनी काय केलं, आऊसाहेबांसाठी पाचट गावी नऊ एकराचा वाडा बांधला. आता त्यांच्या सेवेसाठी आपली तिसरी राणी होती, म्हणजे पुतळा राणी साहेब होत्या, या सेवेसाठी पाचट गावी राहायच्या. उर्वरित सहा राण्यांची इथे सलग सहा माल पाहायला मिळतात. एक माल पाहिलं किंवा सहा पाहिले, सगळ्यांची रचना सेमच आहे, भेदभाव करण्यात आलेलं नाही. बघा
तो नऊ एकराचा वाडा नाही दाखवला आपल्याला.
ते पाचडलाय ऑन the route जाताना तुम्हाला ती सांगितलं जाईल. आता आता बघा, प्रथम तर रचना पाहायचं म्हटलं तर उतारा दिसते का? हॉल, त्याच्या मागे बेडरूम, साईडला एक व्हेंटिलेशनसाठी एक विंडो आणि साईडला साडेतीनशे वर्षापूर्वीचे इंडियन टॉयलेट, जे तुम्ही घरात वापरता ना, तुम्हाला हुबेहूब तिथे दगडात पाहायला मिळतात. आपण काय म्हणतो, टॉयलेटची सुविधा कुणी लावली? इंग्रजांनी लावली. मनातून शंका काढून टाका. टॉयलेटची सुविधा साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांनीच लावली. अहो, इंग्रज गडावर आले, त्याची प्रतिकृती चोरली, मॉडिफाय केलं, आपल्याकडे आणलं, जादा किमतीत विकलं गेलं. म्हणजे आपल्याकडेच आले, आपलं आपलं चोरलं आणि आपल्याकडे आणलं. पण टॉयलेटची सुविधा साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांनीच लावली होती. बघा, आता इथे तुम्हाला होल दिसतं ना, हे होल कशासाठी ठेवलेलं आहे? पावसाचं पाणी इथे जे साठायचं ते पाणी इथे साठू नये त्यासाठी तो आउटलेट तिथे काढण्यात आलेलं, म्हणजे पाणी त्यातून बाहेर निघून जायचं. राजधानी रायगडावर किती पाऊस आला, गडावर कुठेच पाणी साचत नाही. अशा सगळ्या गडाचे आउटलेट अजूनही क्लिअर तुम्हाला पाहायला मिळतात. आता सर्वांनी जायचं आहे, ते महाल पाहायचं आहे. महाल पाहून झालं की धान्य कोठार, दासी ओटे, अष्टप्रधानमंत्र्यांचे वाडे पाहायला आपण बाहेर जाणार आहोत. आणि जाता वेळेला तुम्ही पाचाडला गेल्यानंतर पहिल्या आऊसाहेबांचा नऊ एकराचा वाडा लागेल, तो वाडा पाहायचा, त्याच्याच पुढे त्यांची समाधी आहे, दर्शन घ्यायचं आणि मग परतीचा प्रवास तुमचा चालू होईल. हा, जय शिवराय. या बघू.
धन्यवाद.
<clears throat>